हरि ओम. व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परध्री परमस्पष्ट तुष्टपुष्ट शुभेक्षणा. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक पंचावन्न आणि नाम आहे तीनशे चौऱ्याऐंशी. व्यवसाय. व्यवसाय म्हणजे ज्ञानमात्र स्वरूप. व्यवसायात्मिका बुद्धी रेकेह कुरुनंदन बहुशाखा हिनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम. गीता दोन एक्केचाळीस. व्यवसायात्मिका बुद्धी समाधौ न विधीयते. दोन चव्वेचाळीस. अपिचेत सुदुराचारो भजते माम अनन्यभाक् साधुरेवस्य मंतव्य सम्यक व्यवसितो हि सहा. गीता नऊ तीस. मनुष्य जन्माचे प्रमुख ध्येय परमात्मा प्राप्ती आहे. त्यासाठी अंतःकरणाची समता साधन आहे. अंतःकरणाच्या समवेत संसाराची आसक्ती बाधक आहे. या आसक्तीला नाहीसे करण्याचा अथवा परमात्मा तत्वाला प्राप्त करण्याचा जो एक निश्चय आहे त्याचे नाव व्यवसायात्मिका बुद्धी, निश्चयात्मक बुद्धी असे आहे. गीतेत कर्मयोग व भक्तियोगात प्रथम बुद्धीचा एक निश्चय होतो, नंतर स्वरूपाचा बोध होतो. ज्यांच्या अंतःकरणात सकाम भाव असतो आणि जे भोग आणि संग्रहात आसक्त असतात ते अव्यवसायी असतात. एखादा दुराचारी संकटात सापडला, त्याची वाचण्याची सुतराम शक्यता नव्हती, परंतु एका विलक्षण शक्तीने तो संकटमुक्त झाला तर त्याचा भगवंतावर दृढ विश्वास बसतो. त्याची संसारासक्ती निःशेष होते. मी भगवंताचा व भगवंत माझा अशी व्यवसाय अवस्था होते. त्यामुळे पूर्वकर्मानुसार हातून प्रमाद घडला तरी भगवंत सावरून घेतात. उदाहरणार्थ वाल्मिकी, अजामेळ, मदन कसाई इत्यादी पापी भगवत भक्त झाले. म्हणून असे व्यवसाय श्री विष्णूच आपण अनन्य भक्त होऊन जाऊ. तीनशे पंच्याऐंशी. व्यवस्थान. सर्व विश्वाची रचना करणारा विश्वेश्वर, पाया, प्रबंध, अधिष्ठान. विश्वाचे नियोजक महाविष्णू भगवंत सर्व विश्वाची विश्वाची निर्मिती, पालन, पोषण, रक्षण व संहार करतात, म्हणजे आपल्यात लीन करून सामावून घेतात. हे निसर्गाचे एक उत्तम सृष्टीचक्र नियमन व्यवस्था आहे. यद दृष्टम तद नष्टम. जे जे माईक अशाश्वत आहे ते नाश पावते. नैसर्गिक मृत्यू हा देखील त्या व्यवस्थेचाच एक भाग आहे.
चत्वारवाणी खाणी योनी तदनुसार सर्वांचे भरण पोषण मिळण्याची सुंदर व्यवस्था करणारा तो व्यवस्थापक अव्यक्त राहून आपले कर्तव्य चोख बजावतो. मनुष्याला वाटते माझ्या हुशारीने मी मिळवतो, मीच सर्व काही करतो, मी आहे म्हणून सर्व काही सुरळीत चाललंय. पण एखादा प्रसंग संकट ओढवल्यास होत्याचे नव्हते होते. हताश झालेला तो त्या अज्ञात शक्तीचा शोध घेऊ लागतो. तेव्हा आपण किती नगण्य आहोत हे कळते व मग तो अभिमान, गर्व, अहंता, ममता विसरतो व सर्वे सर्वा भगवंताला शरण जातो. व्यवस्थान हा ही त्याला ज्ञान देतो व तूही माझाच अंश आहेस. तू जर का ठरवलंस तर सर्व काही मिळवू शकशील, पण सदैव व्यवस्थांचे व्यवधान ठेवलेस तरच, असे श्री विष्णू व्यवस्थानाची ओळख करून देतात. तीनशे शहाऐंशी. संस्थान प्रलयकाळी प्राणीमात्रांचे स्थान असलेला व्यवस्था प्रबंध. सर्व भूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामिकां कल्पक्षय पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहम्. गीता नऊ सात. प्रकृती क्रियाशील असल्याने आपोआप लयाकडे जात असते, अर्थात क्रिया करता करता ती दमून जाते, तेव्हा प्रकृती परमात्म्यात लीन होते. अशा प्रकृतीशी संबंध ठेवल्याने महाप्रलयाच्या वेळी सर्व प्राणीही आपोआप प्रकृतीत लीन होतात आणि प्रकृती परमात्म्यात लीन होते. अनंत ब्रह्मांडाचे सर्व प्राणी संपूर्णपणे माझ्यातच राहतात, माझ्यापासूनच त्यांची वेगळी स्थिती होऊ शकत नाही. जसे लाट पाण्यापासूनच उत्पन्न होते आणि पाण्यातच राहते आणि पाण्यातच लीन होते, म्हणून लाटेचा आधार आश्रय केवळ पाणीच आहे. पाण्याशिवाय दुसरी तिची स्वतंत्र सत्ता नसते, म्हणून लाटेत पाणी आणि पाण्यात लाट आहे. तसेच जर का संसाराची सत्ता मानली तर संसारात परमात्मा आणि परमात्म्यात संसार आहे, कारण परमात्म्याला सोडून संसार राहूच शकत नाही. संसार परमात्म्यापासून उत्पन्न होतो, परमात्म्यात राहतो आणि परमात्म्यात लीन होतो, म्हणून संसारात परमात्मा आणि परमात्म्यात संसार आहे. तसे संसार उत्पन्न आणि नष्ट होणार असल्याने अंती परमात्म्यातच राहतो. थोडक्यात वासुदेव सर्वम असे श्री विष्णू संस्थान आहे. हे जीवाने ओळखून परमात्म्याशी तादात्म्य पावावे. तीनशे सत्याऐंशी. स्थानध प्रत्येकाला कर्माप्रमाणे स्थान देणारा. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो देव रे.
ज्ञानी असो की अज्ञानी, गती एक आहे जाण. वृत्तीला न चकवी कोणी, थोर असो अथवा सान. सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर. म्हणून पेराल ते चुकवते. हा कर्माचा सिद्धांत आहे. कर्मगती ही गहन आहे, ती कोणीही चुकवू शकत नाही. अगदी कर्मगतीतून ईश्वराचीही सुटका नाही. महाशिवरात्रीच्या रात्री सावजासाठी दडून बसलेला पारधी नकळतपणे बेलाची पाने खुडतो आणि खाली टाकतो. ती बरोबर शिवपिंडीवर पडतात आणि शिवाच्या प्रसन्नेतून तो मुक्त होतो. द्रौपदीने आपल्या वस्त्राची चिंधी हरीच्या बोटाला बांधली काय त्याचे कर्मफल म्हणून वस्त्रहरण प्रसंगी द्रौपदीने कृष्णाचा धावा करताच तिला वस्त्र पुरवून तिचे लज्जा रक्षण केले. अजाणतेपणी जरी विसावर पाय पडला तरी तो भाजणारच आहे. तुम्ही मनापासून एखादे सत्कर्म केल्यास ते हजार पटीने तुम्हाला दुवा देते. तसेच तुम्ही दुसऱ्याचे मनाने जरी वाईट चिंतन केले तरी तुमची त्या गर्तेतून सुटका नाही, कारण हृदयातील भगवंत कर्माची शहानिशा करतो. नहुष स्वर्गाधिपती जाहला, परी रहाटी बांबावला, तो भुजंगत्व पावला, नेणसी काई. ज्ञानेश्वर अठरा चौदाशे एकोणऐंशी. प्रसाद विसरून पती भेटीला कलावती गेली, क्षोभ तिचा होता चितयाची नौका बुडाली. पुनरपि पूजनी प्रसाद ग्रहण करिता तत्क्षणी पतीची नौका तरली. देखे कलावती नयनी, देखे कलावती नयनी. अशा स्नान श्री विष्णूंच्या गोडकथांचे स्मरण करून त्यांच्या कृपेने उद्धरून जाऊ. तीनशे अठ्ठ्याऐंशी. ध्रुव अविनाशी, अढळ, स्थिर, उच्च. श्रीरामो भरत कृष्णो भीष्मो धर्म धर्मस्तथार्जुन मार्कंडेयो हरिश्चंद्र प्रल्हादो नारद ध्रुवा. एकात्मता स्तोत्र बारा. तुमचा निश्चय, तुमचा संकल्प हा ध्रुवासारखा अढळ उदात्त हवा. जातस्य ध्रुवो मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च. गीता दोन सत्तावीस. मृत्यू हे अटळ ध्रुव सत्य आहे. जन्म मृत्यू यात एका ध्रुवाचे अंतर आहे. सावत्र मातेच्या उक्तीने दुखावलेला बाळ ध्रुव राजा उत्तानपादाच्या मांडीवर बसायला न मिळाल्याने अरण्यात घोर तपश्चर्याला बसतो. तेव्हा साक्षात नारद मुनी त्याला मंत्र देतात, दीक्षा देतात. त्याचे कठोर पालन केल्याने प्रत्यक्ष विष्णू त्याला भेटून वर देतात.
त्याच्यासाठी खास ध्रुवलोक निर्माण करतात, जो सप्तर्षींच्या तपलोकाहून वर उत्तर दिशेला ध्रुव तारा म्हणून दिसतो. सुनीतीने ध्रुवाला दिलेले उत्तर हे आदर्श निर्माण करणारे आहे. त्यामुळेच त्याच्या घोर तपश्चर्येने भगवंताला त्याच्यासाठी अढळ ध्रुवपद निर्माण करावे लागले. याची ग्वाही यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. गीता अठरा अठ्याहत्तर. जिथे योगेश्वर कृष्ण आणि धनुर्धर अर्जुन असेल त्याच पक्षाला राजलक्ष्मी, विजय, शाश्वत ध्रुव कल्याण आणि राजनीती असे चारही पुरुषार्थ लाभतील असे माझे मत आहे. असे स्नान स्नानध विष्णूच भक्तांसाठी ध्रुववचनी आहेत. तीनशे एकोणनव्वद. परद्रीही श्रेष्ठ विभूती स्वरूप. नांतो नांतोस्ति मम दिव्यानां विभूतीनां परंतप एष तुद्देशत प्रोक्तो विभूती विभूतिर्विस्तरो मया यत्र यत् विभूतिमत्सत्त्वं श्रीमदुर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वं मतेजोष संभवम. गीता दहा चाळीस एक्केचाळीस. माझ्या दिव्य विभूतींचा अंत नाही. महासागराच्या लाटांची गणती करता येत नाही. त्याप्रमाणे माझ्या विशेष विभूतींना मोजमापच नाही, पार नाही. तुझ्या विनंतीवरून आम्ही तुला पंचाहत्तर मुख्य विभूती सांगितल्या, परंतु जी जी वस्तू वैभवाने, संपत्तीने अथवा उदारतेने युक्त असेल ती ती माझ्या तेजाच्या अंशापासून उत्पन्न झाली आहे असे समज. विष्टाभ्यामिदं कृत्स्नम एका अंशेन स्थितो जगत. गीता बेचाळीस. मी एकाच अंशाने हे सर्व विश्व व्यापून आहे. ज्ञानेश्वरी दहा तीनशे बारा. विभूती योगात श्रीकृष्ण अर्जुनाला आपली व्यापकता सांगतात. अशा परद्रीही श्री विष्णूंना जाणून घ्यायचा प्रयत्न करू. तीनशे नव्वद. परमस्पष्ट हो. परमस्पष्ट म्हणजे श्रेष्ठ वैभव ज्ञान असलेला. जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वसती आली आठाया ते ते जाण धनंजया विभूती माझी. सर्व वस्तूंमध्ये मौन मी आहे. ज्ञानी माणसाचे ज्ञान मी आहे. कीर्तिर श्री वाक्च नारीणाम स्मृतिर स्मृतिर्मेधा धृतिक्षमा. गीता दहा चौतीस. ऋषीणाम वासुदेवस्मी पांडवानाम धनंजय मुनीनामप्यहं व्यास कवीनाम उशना कवी. गीता दहा सदोतीस.
जे जे उत्तम उदात्त उन्नत महन मधुर ते ते तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा. सर्वज्ञता, ऐश्वर्य, लक्ष्मी, शोभा, संपत्ती, वैभव, माधुर्य, सामर्थ्य, वैभव, महत्ता, प्रभाव हे भगवंतात अटळ ध्रुवा नीती नित्य वास करतात असे श्री विष्णू परमस्पष्ट आहेत. तीनशे एक्क्याण्णव. तुष्ट एकमात्र परमानंद स्वरूप ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम ब्रह्मज्ञान परमसुख तृप्ती देणारा शांती सुखसमाधानाचे भांडार अर्थात सच्चिदानंद रूप असा परमात्मा होय. पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवि भावुकाः. भागवत भगवंताच्या वाङ्मयीन मूर्तीचे रसपान म्हणजे भागवत ग्रंथ, जो मनाला अंतःकरणाला आत्मानंदात रिझवतो, तुष्ट करतो, तहान भूक शमवतो. म्हणूनच ज्ञानेश्वर विश्वात्मक देवाकडे विश्वकल्याणासाठी तोषोनी मज द्यावे पसाय दान हे अशी मागणी करतात. अशा तुष्ट श्री विष्णूंना वंदन करते. तीनशे ब्याण्णव. पुष्ट सर्वत्र परि पुष्ट म्हणजे सर्वत्र परिपूर्ण, बलिष्ठ, पोषक. लक्ष्मी मेधा धरा पुष्टीर गौरी तुष्टी प्रभाधृती. आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवांवर देवतांचा वास असतो. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारिकमिव बंधनान मृत्युर्मोक्षयिमामृतात. मृत्यूवर विजय पावणारा परमात्मा स्वीय विश्लेषज क्लेशो नष्ट पुष्ट सुख सुखोदितः यत्कृपालेशम मात्रेण तम श्री बालहरिं भजे. श्री बालकृष्ण अष्टकम तीन. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. बृहदारण्यक सच्चिदानंद स्वरूप परमात्मा सर्वत्र सदा परिपूर्ण आहे. हे विश्व त्या पूर्ण पुरुषोत्तमापासून उत्पन्न झाले असल्याने तेही परिपूर्णच आहे. अशा या पूर्णातून पूर्ण काढले तरी शेष बाकी पूर्णच राहते. अशा पुष्ट श्री विष्णूंना साष्टांग दंडवत. तीनशे त्र्याण्णव.
शुभेक्षण. शुभेक्षण म्हणजे दर्शनाने कल्याण करणारा. दर्शन मात्रे मन कामनापूर्ती, ज्याच्या केवळ दर्शनाने सर्व इच्छित साध्य झाले असे वाटते, खरे तर कोणती भौतिक कामनाच उरत नाही, असे शुभेक्षण असतात. भगवान वासुदेवश्च कीर कीर्त्येत अत्र सनातन सै सत्यमृतम चैव पवित्रम पुण्यमेव च शाश्वतम ब्रह्म परमं ध्रुवम ज्योति सनातन यस्य दिव्यानि कर्माणि कथयन्ति मनीषिणः. राधा माधव चिंतन, महाभारत आदी पर्व यात सनातन भगवान वासुदेवांचा महिमा गायला आहे. शाश्वत परब्रह्म जे नित्य अविचल ज्योतिस्वरूप सनातन पुरुष आहेत. विद्वान लोक त्यांच्या दिव्य लीलांचे वर्णन करतात. ध्यानयोगाने जीवनमुक्त संन्यासी दर्पणात प्रतिबिंब पाहावे त्याप्रमाणे आपल्या अंतःकरणात परमात्म्याचे दर्शन घेतात. ब्रह्मदेवाला तपानेच परमात्मा दर्शन झाले. ध्रुव बाळ, गोपी, अक्रूर, भीष्म, अर्जुन, नंद, यशोदा, वसुदेव, देवकी सर्व संतांना भक्तांना साक्षात्कार झाल्याचे अनेक दाखले त्यांच्या वाङ्मयातून मिळतात. सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वी कळा देवी हरी. हरिपाठ तेवीस. अशा शुभेक्षण श्री विष्णूंना सतत आळवूया. अशा प्रकारे श्लोक क्रमांक पंचावन्न आणि नाम तीनशे त्र्याण्णव संपन्न झाले. हरिओम.